नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? इथली फुलं बघा आता कशी वाळायला लागली, गवत पण वाळायला लागलंय. पक्ष्यांची लगबग सुरू आहे. पक्षी कसले ते कबूतरच आहेत जास्त झालेले. टिटवी, मैना, पारवे, साळुंक्या. गार्डनमध्ये पण जराशी झाडांची कटिंग केली. इन्शुलिन प्लांट खूप मोठं झालं होतं, ते पण कट केलं. गच्च झालं होतं इथे, मग डास येण्याचे चान्सेस जास्त वाढले होते. सगळं पातळ केलं आता हे.